नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. राळेगाव या ठिकाणी बघा लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार आठशे दहा रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.